हे आहे वेळापूरमधील हरनारेश्वर महादेव मंदिर. याच मंदिराला अर्धनारी नटेश्वर असंही म्हटलं जातं. या मंदिराचे पूर्ण बांधकाम हे हेमाडपंथी वास्तू या पद्धतीचे आहे आणि या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर दोन नंदी आहेत, एक मंदिरामध्ये आणि दुसरा बाहेर. या मंदिराच्या समोर भली मोठी बारव आहे. याच बारवमध्ये बाराही महिनं पाणी असतं. मंदिरासमोर भली मोठी दगड दीपमाळ सुद्धा आपणाला पाहायला मिळते. वेळापूरचे हे ग्रामदैवत, या ग्रामदैवताची यात्रा चैत्र पौर्णिमेस भरते. या मंदिरामुळे वेळापूरला एक स्वतंत्र ओळख निर्माण झाली आहे. पुरातत्व खात्याच्या संकेतस्थळावर या मंदिराचा एकशे सहा नंबरला उल्लेख करण्यात आलेला आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार बाई देवराना यांनी केला. गाभाऱ्यातील दरवाजावर गजलक्ष्मी कोरण्यात आलेली आहे. वेळापूर हे श्री क्षेत्र पंढरपूरपासून पश्चिमेकडे बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे.